नमस्कार, माझं नाव विकास करकरे, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मुसळधार पाऊस खूप पडत आहे. माणगाव रायगडमध्ये आज रेड अलर्ट दिलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि ट्रॅफिक पण खूप वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला खूप, आपला गोवा हायवेला ट्रॅफिक खूप आहे. तर सर्वांनी काळजी घ्या, घराबाहेर पडू नका. आज रेड अलर्ट दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की मुसळधार पाऊस किती आहे तो. हे बघा, ढग ढग काहीच नाही दिसत. तुम्ही बोलू शकता की ढगबुडी झाले म्हणून. हे बघा, तुम्ही बोलू शकता की ढगबुडी, एक प्रकारची ढगबुडी पण बोलू शकता. तर नमस्कार, आज माझ्यासोबत आहे माझा भाऊ अल्पेश शिर्के. त्याचा इंस्टाग्रामवरती 1000च्या वरती फॉलोअर्स फ्रेंड झालेले आहेत. त्यांनी कमी ह्याच्यामध्ये खूप मेहनत घेऊन त्यांनी 1000 कंप्लीट केलेलं आहे. तर मॅक्स एडिटिंगमधलं त्याला खूप पहिल्यापासूनच नांदच होता तो. आता तर मुलींचं तर नांद सोडाच, तर आता तो इंस्टाग्रामवरती सर्वांचंच नांद खुला करून ठेवलं आहे. आणि तो माझा मित्र भाऊ अल्पेश शिर्के यांना तुम्ही नक्की फॉलो करा. तर आजचा हा पाऊस रेड अलर्ट दिलेला आहे, तर तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. तर पाऊस बघा किती पडतोय. हे बघा, काहीच पुढचा दिसत नाही. पण आता आम्ही रेल्वेने प्रवास करतोय आज, कारण का ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही आता ट्रेनला आलेलो आहोत. तर ट्रेनला किती गर्दी आहे माहिती नाही, ते आता जाऊ आता स्टेशनला, त्याच्यानंतर समजेल. तर तुम्ही सर्वांनी घरीच राहा, सुरक्षित राहा. चला, सबस्क्राईब, फॉलो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.